गणपती बाप्पा
मोरया. बाप्पा आला रे आला, आम्हा भक्तांना आनंद झाला.
बाप्पा आला रे आला, आम्हा भक्तांना आनंद झाला.
विसर्जन होत आहे. सर्वांना चांगली सद्बुद्धी आणि सर्वांना निरोगी आरोग्य देव हीच गणपती चरणी.
काय तर कसे तुम्ही, स्वागत आहे तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज विसर्जन आहे 1.5 दिवसाच्या बाप्पाचा. तर आपला बाप्पा 1.5 दिवसाचा होता आपल्या घरी. तर आपला किरण भाऊ आलेला आहे. यो प्रसाद खायचे काय?
हा, असं काल आलं सगळं.
प्रसाद कालचा खाऊन खोकला आलाय, पण आज पण खायचे.
सीताफळ आलं रे, मस्त खाला दरवाजा लागेल कुठेतरी.
आमचा आहे डायरेक्ट नाद करते.
नाद करते का?
काय आता आरती विरती झाले, नारळ बिरळ घेतो फोडून.
आम्हा सुद्धा घ्या,
सुद्धा घे
सुद्धा घ्या लांबूनच. गणपती बाप्पा मोरया. अरे ही माझ्या हातात लास्ट पण लाईन म्हणून वाटत नाही.
मी तर
व्हिडिओ मध्ये समजेल या आहे का नाही, कुठं राहिले ते पण काय माहित.
कुणाचे कुणाचे
घरी होते आणले होते. 2 दिवस सचिनदांच्या इथंच होती.
मध
असो तर व्हिडिओ नक्की बघा.
कोणाची असली तर सांगा ब्लॉग मध्ये बघून,
आपला ब्लॉग पडलाय आता आगमनाचा, नक्की बघा.
तर जाऊन नक्कीच बघा.
विसर्जनाचा बघू 5 दिवसाचा. आता बाईचा ब्लॉग आहे एकच बास. सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
ये ना. गणपती बाप्पा.
मंदिरावर जाऊ दे. काही नाही ते
तर काय आता आम्ही आलो मंदिराच्या इथं पोहोचलो.
ऍक्शन खतरनाक येते, चाललेली पण बरोबर.
आमचा एक व्हिडिओ, आम्ही एक आमच्या व्हिडिओग्राफर भेटायचा आहे, कारण की त्याने एक व्हिडिओ मध्ये आला, त्याच्यानंतर आलाच नाही तो विषय सतवला इधर इधर विषय आडे पब्लिक जाऊन.
परत त्याला शतवलं.
हा बोल. गणपती बाप्पा.
मी एक बॅनर आहे. काय काय काय
आमचा नवीन शेट पण आलाय सावल्यावरून, ग्राफिक वाले. ते जास्त काही बोलत नाही, लाजतात नुसतं.
काय बोलू आता?
बोला ना काहीतरी, बोला, ए बोल रे.
पंकज माळी, पंकज माळी दे घ्या. विसर्जन होत आहे. सर्वांना चांगली सद्बुद्धी आणि सर्वांना निरोगी आरोग्य देव हीच गणपती चरणी, बाप्पा चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. धन्यवाद.
मोरया मोरया.
बाप्पा आला रे आला, आम्हा भक्तांना आनंद झाला.
बाप्पा आला रे आला, आम्हा भक्तांना आनंद झाला.
बाप्पा
अरे 1 2 3 4 गणपती बाप्पाचा जय जयकार.
अरे
1 2 3 4 गणपती बाप्पाचा जय जयकार.
5 6 7 8 गणपती बाप्पाचा जय जयकार.
5 6 7 8 गणपती बाप्पाचा जय जयकार.
5, 6, 7, 8 गणपती बाप्पाचा जय जय.
आता नंतर ब्रेक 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 ब्रेक.
ब्रेक ब्रेक आता 10, 12, 11 नंतर.
काय एक दोनदा पारला असता,
ते आहे ना कांदे वाट टाक ना, माझी छत्री दे इकडे.
असं जसं नसता पडला चांगला ज्या मागा. काय बोलतो आता?
काय म्हणून यांना ट्रेकला नेत नाही आम्ही, हा का?
नाही, मी एकटा गेलो तर हिमालय पर्वत पण चढून हिमालय.
यांना नेला तर दरीमध्ये कोसला तिकडे.
हा गणपती बाप्पा मोरया मोरया. काय अर्ध्या रस्त्याला म्हणजे निम्म्या रस्त्यात आम्ही पार केला. आता थोडासाच अंतर राहिलाय नदीवरती, तर लवकरच पोहोचू.
माझ्या नाही आले ना, माझ्या बघायचं काय ते करायला लागेल, ते करायला लागेल. कुणाला तरी नदी फेकतो
ये येऊ काय दोघातला
याला.
ये खोटा गेलतोय तू.
आपली
छत्री आपली नाही शिवाय घालायला लागते. ते वाटलं का शिवा आमची गाला दिली.
हा आमची गाल दिली. कुठे तो दर्शन?
त्यांना माहित आहे ना, हा त्यांना माहित आहे ना आमच्या कधीला वाया जातं सगळं.
दर्शन कुठे? हो तो फेस फिरवतो तिकडं.
या आमच्या कधीला सगळ्या वस्तू वाया जातात. तुम्हाला नाही सांगत,
आमची चप्पल किती टिकली तुम्हाला काय माहित नाही का
पण ती आता नाही घालून आलो, कारण की आता बुटा घालायचे मला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरे
करण शेट काल किती जिंकला?
अ पोरो थांबा मी आलोय.
मी आलोय, थांबा तुम्ही. हात दुखायला लागला. करू का नाव?
त्याचं नाव काय रे?
त्याचा
मोरया. 1 2 3 4 गणपती बाप्पा बोल. घासा गेलाय.
त्याचं नाव काय मलाच नाही माहित ना.
कोणाचं त्याचा?
आपल्या पाटीलच्या पोराचं.
पाठ शुभम.
शुभम, सॉरी. मला नाव माहिती रे, मी असं नाटक करतो, तुला काय माहिती?
नाल्या घेतला नाही तरी तू मग इसकी गोली खाव इसकी दूर करो असं काहीतरी आहे ना ते. थांब परशील. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काय आवाजच नाही, आवाजच नाही. आला आला, 100%, 100%. व्हिडिओ काय सांगतो मी किरण भाऊ काय बोलतो?
काय नाही. <clears throat> उद्यासाठी ब्लॉग बनवायचे नवीन, त्यामुळे आज शांत वातावरण
उद्या काय आहे? उद्या नुसतं हिंडाचे फक्त. आजचा बरं आपला 5-6 दिवस लगातार डायरेक्ट ब्लॉग आहे, आज नाही.
ना आली का तू
किरण भाऊ काय कमबॅकच नाही करीत अजून.
कमबॅक? कमबॅक तुला माहित आहे अजून.
शेड्या कॅमेरा फुकाट नाही बोलत मला. हा रस्ता का
बाबू लावू का तुला साबू?
हे रस्ता रस्ता इंटरनॅशनल आमचा. नाल्या नाल्या पाडल्या बघ कसं गणपती उतरावा लागतो, फुल स्ट्रगल करून उतरावा लागतो गणपती.
खूप असते का
असती रे विषय आडे का नाही, रस्ताच नाही बरोबर. हे बघा अरे उतरंड
मला व्हिडिओ करायचा होता काहीच, मी काय फक्त फ्लोअर ना दिला माझं
काहीच काहीच.
गाईज.
तर काय आता आम्ही पोहोचलेलो आहे नदीवरती,
तर मित्रांनो आम्ही आता पोहोचू नदीवरती, बरं ना?
पोचलो.
काहीच नाही बोलायचा, मराठी बोलायचा.
तर मंडळी कसे काय?
बरे आहेत ना?
आहा नाही बदामा यो काजू बदामा खायसाठी कुठं कुठं जातो?
काजू का आता का कुठे? अरे काजू खासाठी आम्ही कुठे कुठे जातो बघितलं?
एकच जागी जातो.
हे एका जागे नाही, सावला सोसायटी.
विषय हा आड माशांना जाता का? ए
थांब ना, गणपती होऊ समोर मी असलं मोठं काढल्यात भाऊजी आनंद दिलता मस्त.
चिंबोऱ्यांचं नाव घेतो तू पण एकटा एकटाच ना?
मग उपवास होता ना, श्रावण होता ना म्हणून
मला नाही बोलवलं. नाही मला नसंच राहून तुम्ही.
मग मी एकटाच खाल्ला.
मी तेच बोलतो ना, असं इकडे थोडी.
एकटाच उतारलाय. केला शेर. हा? बघा त्यांना.
व्हिडिओ काढताय ना, पुढे येऊन बसलाय.
झाली झाली, मारली डुबकी, पाणी पिलं.
व्हिडिओ काढताय ना, पुढे येऊन बसलाय.
ये.
तू पण उतरायचा ना.
यंदा नाही, पुढच्या वर्षी नक्कीच.
का जोड्याने उतरायचे का?
हा, जोडीने उतरायचे.
ठीक आहे, चल बस.
हा, बस. काय एकटा एकटाच खातोय काय रे? या, या. त्या बघ, बरोबर रे तुझी नाही.
गणपती बाप्पा मोरया. तिकडे कोणी नेला का नाही? दे इकडे थोडं.
फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर गाईज, आमच्या इंस्टाला अरे
ए कुशाल, ए कुशाल,
दूध चकचकडे आले.
हा चल.
इकडं आपला बागाम भाऊ बसलाय, निरीक्षण करतोय. पुढच्या वर्षी नक्कीच जोड्याने 100%.
ए रितेश, आपला सार्थक,
अरे काय माणूस आहे, संपला का? अरे काय सांगतो, कसा टॉपचा काम झाला.
हे दर्शन
ये घेतला. तर गाईज, अशा प्रकारे एक गणपती विसर्जन करून झाले, सगळे गणपती विसर्जन करून झालं. किशन आता जाजवान सुद्धा आता, म्हणून कोण जास्त काही विचारलं नाही पाण्यामध्ये, समजून घ्या. इथे जावला ब्लॉग एंड करतो. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. बाय गाय,
तोपर्यंत बाय, भेटू लगेच उद्या परवा तेरवा.
लगेच लगेच लगेच.